Chandrapur शहरातील बाबुपेठ उड्डाणपूल बांधण्याच्या कामात अतिक्रमणधारकांमुळे अडचण आली होती. त्यामुळे शासनाने सर्व अतिक्रमणधारकांना सरसकट 4,13,750 रुपये नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र या नुकसान भरपाईला विरोध करीत शासन मूल्यांकनाप्रमाणे नुकसान भरपाई देण्याची मागणी नगरसेवक स्नेहल रामटेके यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. शासनाने येथील अतिक्रमणधारकांसाठी 5.38 करोड रुपये मंजूर केले. मात्र पक्के घरे, झोपडी, कौलारूचे घर किंवा सुरक्षा भिंत असणाऱ्या प्रत्येक कुटुंबांना 4,13,750 रुपये देण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयाने परिसरात सामाजिक व जातीय तेढ निर्माण झाला आहे. बाबुपेठ उड्डाणपुलाच्या अंतर्गत 68 अतिक्रमणधारक आहेत, ज्यामध्ये 6 स्वतंत्र प्लॉट, 12 नजूल पट्टेधारक तर 50 अतिक्रमणधारक तर महावीर नगरमध्ये काही परिवार आहे. या सर्वांचे बांधकाम वेगवेगळे आहे. त्यामुळे सर्वजण मनपामध्ये बांधकामानुसार टॅक्स भरत असतात. मात्र तरीसुद्धा शासनतर्फे सर्वांना एक समान मोबदला देणे चुकीचे आहे. त्यामुळे शासन मूल्यांकनाप्रमाणे मोबदला द्यावा. सन 2000 पूर्वी व त्यानंतर वास्तव्यास आलेल्या कुटुंबियांमध्ये भेदभाव करू नये. ज्या अतिक्रमणधारकांचे पूर्ण जामीन जात आहे त्यांना घरकुल योजनेद्वारे घरकुल देण्यात यावे. तसेच उड्डाणपुलामुळे ज्यांची दुकाने हटणार आहेत त्यांना मनपा परिसरात दुकान उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी रिपब्लिकन नेते प्रवीण खोब्रागडे, नगरसेवक पप्पू देशमुख, विजय मोगरे, विजय चांदेकर, केशव दारुंडे यांच्यासह अतिक्रमणधारक कुटुंबीय उपस्थित होते.
गेल्या 40 वर्षापासून बाबुपेठकर ही बाबुपेठ उड्डाणपुलाची मागणी करीत आहे. न गेल्या 15 ते 17 वर्षा पूर्वी बाबुपेठकरांना कुठे न्याय मिळणार असं निर्देशात आणण्यात आलं होतं आणि प्रशासनाने त्यांना नोटीस बजावणार होतं. त्याच्यामध्ये काही बाधित लोकांचे घरे जात होते आणि त्या लोकांनी मोबदल्याची कोणतीही अपेक्षा न ठेवता बाबुपेठ उड्डाणपूल बनावं यासाठी त्यांनी आपली जागा पहिलेच नाही का देणे केली. त्यानंतर तो उड्डाणपूल फक्त एका उद्योगपतीची चाळ वाचवण्याकरता काही राजकीय नेत्यांनी तो उड्डाणपूल राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज ते बल्लारशाह रोड इथे स्थानांतर लोकमागणी नसताना करण्यात आले. आणि आज आम्हाला गेल्या 3 वर्षापूर्वी आम्हाला नोटीसे बजावण्यात आली की तुम्ही बाबुपेठ उड्डाणपुलाची मंजुरी आली आहे, तुम्ही तुमची जे जागा आहे ती बाबुपेठ उड्डाणपुलाच्या हद्दीमध्ये येत आहे, तुम्ही ते खाली करण्यात यावे. आम्ही त्यांना हे सांगितलं की आम्ही बाबुपेठ उड्डाणपुलाची गरज भासता आम्ही आमची जागा देण्यास तयार आहे, पण आम्हाला आमचा मोबदला देण्यात यावा. कारण की ज्यांचे 2 मजलीचे कंस्ट्रक्शन असेल त्यांना पण तोच रक्कम मोबदला आणि ज्यांची झोपडी असेल त्यांना पण तोच मोबदला. कुठे याच्यामध्ये सामाजिक रोष निर्माण होत आहे. आमची हीच मागणी आहे पहिली की सर्वांना कंस्ट्रक्शन द्यावे त्यांना आजच्या दराने मोबदला देण्यात यावा आणि ज्या लोकांचे पूर्णत्व घरं जात आहेत त्यांना शासनाद्वारे घरकुलची योजना लाभून त्यांना घरे देण्यात यावी आणि ज्या लोकांची दुकानदारी, ज्या लोकांनी गेल्या 40 वर्षापासून आपलं रोजगार त्या पोटापाण्याचे रोजगार करतात त्यांना बी कुठेतरी न्याय देण्यात यावा. आमचे घरे तोडून रस्त्यावर पाठवत असाल तर आम्ही रस्त्यावर येऊ आणि आम्ही आंदोलन करू आणि आमची मागणी पूर्णत्व नाही झाली तर आम्ही त्याच्यासाठी आंदोलनासाठी तयारी दर्शवताना आमच्यासोबत बाधितच नाही तर पुरा बाबुपेठकर आमच्यासोबत राहील हे आम्ही तुम्हाला सांगतो. आम्ही सगळ्यांना बाबुपेठकरांना म्हणजे बाबुपेठमध्ये जे बाधित बी नसतील त्यांना बी आम्ही आमच्या विश्वासावर घेतलेले आहे.
आम्हाला हे आता 24 तारखेला जो नोटीस आला शासनाकडून, त्या नोटीसमध्ये असं लिहिलेलं आहे की 10 दिवसामध्ये तुम्ही पहिले आपली जागा खाली करा आणि नंतर पैसा घ्या. आम्ही आमच्या जागा अगर खाली केल्या तर आम्ही जाऊन कुठे राहायचं आणि कुठे नाही. आमच्याकडे मग बांधायला गरीब लोक आहोत तर त्याच्याकडे पैसे नाही, तर मग ते कुठे काय बांधून राहणार आहेत. तर आमचं पहिली मागणी अशी आहे की शासनाने मंजूर केलेला जो दर आहे त्या दरनुसार बाधित होणाऱ्या घर जेवढं बाधित होत आहे त्याचा आराखडा शासनाकडे आहे आणि त्याची एक कॉपी आमच्याकडे पण आहे. तर त्यानुसार त्या बाधिताला पूर्ण त्याचा पहिले मोबदला देण्यात यावा, त्यानंतरच आम्ही आमचे घरं खाली करू.